शिवसेना प्रमुख स्वर्गीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेब तो ब्रँड काल होता आज आहे नावाखाली हे जे कोणी स्वतःच चा नाणं ना चालवायचा प्रयत्न करतायत गर्दी दुंडा पैसा चालवणं ज्याला म्हणतो त्याचा काहीही उपयोग होणार नाही त्यांनी स्वतःच्या तोंडाने कबूल केलं ते बरं झालं की अजून आमचा ठाकरे ब्रँड सुरू झालेला नाही याचा अर्थ त्यांचा ब्रँड अस्तित्वात नाही हे एक प्रकारे त्यांनी मान्य केलं मी माग सुद्धा एकदा बोलताना बोललो होतो त्यांच्या काळामध्ये जेव्हा शेतकऱ्यावर संकट आलं आपत्ती आली शेतकरी अडचणीत सापडला त्यांनी जेवढी मदत दिली नव्हती त्यापेक्षा जादा मदत महायुतीच्या आत्ताच्या सरकारनं या पुरामध्ये सापडलेल्या शेतकऱ्याला दिलेली आहे त्यामुळं आता त्यांनी हंबराडा मोर्चा काढू दे, दे। आता आणखीन कसला मोर्चा काढू दे लोकं आता सुज्ञान आहेत तुमच्या काळात काय मिळालं आणि आत्ताच्या काळात काय मिळालं हे लोक समोर डोळा उघडून डोळे उघडं ठेवून बघतायत त्यामुळे हे केवळ आता लोकांना निवळ सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न उभाटाच्या लोकांचा चाललेला आहे याचा जनमानसावरती काही परिणाम होणार नाही लोकांना माहिती आज बत्तीस हजार कोटी रुपयेचं पॅकेज हे आत्ता शेतकऱ्यांना अडचणीत सापडलेल्या पुरात सापडलेल्या अतिवृष्टीत सापडलेल्या शेतकऱ्याला आपण दिलेलं आहे त्यामुळे निश्चितपणे महाराष्ट्रातला शेतकरी मदत देणारे कोण आहेत आणि केवळ अशा पद्धतीचे मोर्चे काढणारे कोण आहेत हे जाणून आहे शेतकरी संकटात कारण प्रत्यक्ष स्थळ पाणी करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांना माननीय मुख्यमंत्र्यांनी दोन्ही माननीय उपमुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत त्यामुळं पुरवणी तालुक्यांची यादी सुद्धा सुधारित जी आर मध्ये समाविष्ट केलेली आहे, सुदा, समा आहे। आम्ही तुम्हाला पहिल्यांदा सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांना सांगितलं होतं की या अतिवृष्टीमध्ये परिस्थितीमध्ये ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय एकही शेतकरी या मदतीपासून वंचित राहणार नाही राज ठाकरे याचा अर्थ आतापर्यंत ठाकरे ब्रँड नव्हता माझा उलट प्रश्न आहे तुम्ही काय म्हटला मान्य उद्धव साहेब काय म्हटले ठाकरे ब्रँड सुरू होईल म्हणजे आता सुरू होईल का ठाकरे ब्रँड एकच आहे महाराष्ट्रात वंदनीय शिवसेना प्रमुख स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेब तो ब्रँड काल होता आज आहे आणि उद्याही राहील आता त्या नावाखाली हे जे कोणी स्वतःच नाणं चालवायचा प्रयत्न करतायत गर्दीत दोनदा पैसा चालवणं ज्याला म्हणतो त्याचा काहीही उपयोग होणार नाही त्यांनी स्वतःच्या तोंडानं कबूल केलं ते बरं झालं की अजून आमचा ठाकरे ब्रँड सुरू झालेला नाही याचा अर्थ त्यांचा ब्रँड अस्तित्वात नाही हे एक प्रकारे त्यांनी मान्य केलं